नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, जनसंघर्ष निधी अर्बनचे म्होरक्या प्रणीत मोरे यांच्या pcr मध्ये वाढ. आज त्यांना जिल्हा सत्र न्यायालय दारव्हा येथे आणले होते आणि 3 दिवसाचा pcr त्यांचा वाढून घेतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये वसुली होणे चालू आहे. ज्यावेळेस pcr दिला जाते मित्र, त्यांच्याकडून काही घेणं बाकी आहे, त्या व्यक्तीकडून काही माल रिकवर होणं बाकी आहे, म्हणून न्यायालय त्यांना pcr देते आणि पोलीस त्यांना pcr मागतात, म्हणून त्यांना pcr देण्यात आला. 3 दिवस pcr देण्यात आला सोमवारपर्यंत. आणि 7 आरोपीला पोलिसांनी अटक केले होते, हे सर्वांना माहीत आहे. 3 आरोपींना पहिले केले होते जयस्वाल बंधूंना, नंतर 4 आरोपी मोरे बंधू, चौघांना लोणावळा इथून अटक केले होते आपल्या पोलिसांनी. पोलीस पोलीस म्हणजे पोलीस आहे, पोलिसासारखी ताकद कशातच नाही मित्र, सिस्टीम आहे तो. कोणी म्हणते पोलीस माझ्या खिशात आहे, कोणी म्हणते पैसा आहे तर सगळं काही आहे. अरे कुछ नहीं है, पैसा नहीं ना कुछ नहीं है ना लग्गा नहीं ना कुछ नहीं, कायदा कायदा है अपने देश में. आपल्या देशामध्ये कायदा आहे, कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आहे. आणि लोक काय म्हणतात, एखादा माझा त्याचा रिश्तेदार जर मंत्री झाला, जंत्री झाला, कलेक्टर झाला, का तहसीलदार, SDO झाले तर काय म्हणतात, ठाणेदार झाले तर ते माझा मावसेरा भाई आहे, ते माझा खलेरा भाऊ आहे, मारा भाईच आहे, माझा भाऊच आहे ते. आणि अशी आपत आली, मोरेवर आपत आली, अशी आपत आली, आली रे आली की म्हणता हा ते आमच्या दूरचा आहे, ते आपला कोणी नाही, ते दूरचा आहे. मंत्र्यासोबत ज्यावेळेस फोटो काढत होते प्रणीत मोरे, पालकमंत्र्यासमोर, गावातील प्रतिष्ठित नागरिकासमोर, स्वतःला प्रतिष्ठित समजणारे नागरिक यांच्या मधामध्ये फोटो काढत होते. लोक फोटो काढायसाठी त्याच्यासोबत हापापलेले होते. आणि आज हट झाला बोलतो, हट हट हट, गाढवासारखी गत झालेली आहे. सांगायचं तात्पर्य, म्हातारपणी बापाला जेलात टाकलेला आहे. कायले लालूच पाहिजे एवढे, कशासाठी पाहिजे एवढे? अरे 3.5 फुटाच्या गड्ड्यामध्ये जावं लागते शेवटी. कुछ नहीं है, कुछ साथ में आता नहीं, साथ में कुछ लाया नहीं तो साथ में लेके जाने का क्या है मेरे भाई हो? काय को लालूच करते? अरे तुम्ही म्हणता पोरासाठी कमावतात, पोरासाठी कमावून ठेवू नका, पोरं आयदी बनतात. पोराला वाघासारखं शिकार करायचं शिकवा. जसे तुम्ही घडले, जसे तुम्ही घडले, जनतेमध्ये वावरा लागते, समाजामध्ये समाज आहे, समाजाशिवाय आपण एकाही बाजूला राहू शकत नाही. मग तसं पोराला कमावायचं शिकवा ना. आयतं कमावून काय ठेवता? गबुल गबुल होऊन जाईल ना ते पोरं, कामी नाही ना, मग लोकाला लुबाडतील ना असेच. म्हणून पोरासाठी कमावून ठेवणाऱ्याला सांगायचं आहे, ठेवू नका, तुमच्या पुरतंच कमावा, जास्त लोकाला लुबाडू नका.
त्याच्यामुळे संतान जे म्हणतात, संतान वाया जाते. तुम्हाला माहित नाही का पोरगा कुठून कमावून आणून राहिलेला आहे? पोरगा पैसा कुठून आणते हे तुम्हाला माहित नाही का? विचारलं पाहिजे नाही का? पालकाची जबाबदारी नाही का? त्यावेळेस तुम्ही जबाबदारी पार पाडत ना. माझा पोट्टा इतका कमावते, माझा पोरगा एवढी कमाई करून आणते, खुश राहता. अरे त्यानं कुठून कमाई केली? पगार नाही त्याला, नोकरी नाही त्याला, जॉब नाही कोणता, काही नाही, खाजगी काही करत नाही, रोजानं जात नाही, गौंड्याच्या हाताखाली कवचा घेऊन जात नाही 400-500 रुपये, 300-400 रुपये आणण्यासाठी. यानं पैसे कुठून आणले आज? याच्यावर लक्ष द्यावं लागणार नाही तर पालकाची जबाबदारी आहे. जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर हे परिणाम भोगावं लागते. असे म्हातारपणी जेलात जावं लागते. त्याच्या बापाने सोचलं नाही बिचाऱ्याच्या, देवानंद मोरेनं आमच्या. काय त्यानं बिचाऱ्यानं त्या गजानन टाकीजवर तिकिटा फाडू फाडू आणि कसे दिवस काढले. आणि असे ते असे हे असे निघाले तर काय करणार आहे ते म्हातारपणी? प्रणीत मोरेला pcr मध्ये वाढ. प्रणीत मोरेची pcr मध्ये वाढ. 3 दिवसाचा pcr भेटला प्रणीत मोरे यांना, मुख्य म्होरक्यांना. आणि प्रीतम मोरेला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.